आपल्या वेद आणि पुराणांनुसार मनुष्य योनी ही सर्वात श्रेष्ठ आहे. अनंत जन्माचे पुण्य केल्यानंतरच हा मानव देह प्राप्त होतो. भगवद्गीतेनुसार एकूण 84 लाख योनी आहेत, ज्यामध्ये विविध प्रकारचे प्राणी, वनस्पती, देवता, मनुष्य, राक्षस योनी इत्यादी आहेत. या एकूण 84 लाख योनींपैकी फक्त मनुष्य योनीच का श्रेष्ठ आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. परमेश्वराची प्राप्ती मनुष्य योनीमधून होते, म्हणूनच मानव देहाला परमात्म्याचे द्वार, वैकुंठाचे द्वार म्हटलं गेलं आहे. आता मनुष्य योनीलाच हा अधिकार का आहे, इतर योनींना का नाही? कारण मनुष्य देहामध्ये परमेश्वराने ज्ञानशक्ती दिली आहे, जेणे आपण परमेश्वराबद्दल ज्ञान मिळवू शकतो. ज्ञानामुळे आपल्याला परमेश्वराबद्दल प्रेम होऊ शकतं, त्यामुळे आपण भक्ती मार्गावरती चालू शकतो. आणि एकदा का आपण भक्ती मार्गावरती चालू लागलो म्हणजे आपलं मन हे शुद्ध अशा परमात्म्यामध्ये स्थिर झालं. त्यामुळे आपलं जे अनंत जन्मापासून अशुद्ध झालेलं मन आहे, अशुद्ध अंतःकरण आहे, ते परमात्म्याच्या नामस्मरणाने, त्यांच्या ध्यानाने, भक्ती मार्गाने पूर्णपणे शुद्ध होते. आणि एकदा अंतःकरण शुद्ध झालं तर आपल्या आत्म्याचं परमात्म्यासोबत मिलन होतं. यालाच ईश्वर साक्षात्कार, ईश्वर प्राप्ती, योग किंवा समाधी म्हणतात. अशीच सर्व संतांची आणि महापुरुषांची परमेश्वर प्राप्ती झाली आहे. संत महापुरुष हे आपल्यासारखे सामान्य मनुष्य होते, पण त्यांनी स्वतःच्या आतील अंतःकरणाला ओळखलं. त्यांनी त्यांचं अनंत जन्मापासूनचं अशुद्ध अंतःकरण परमेश्वराच्या नामस्मरणाने, भक्ती मार्गाने शुद्ध केलं. ही जी ज्ञानशक्ती आहे ती इतर कोणत्याच योनींमध्ये नाही. इतर कोणताही प्राणी, वनस्पती आणि योनिया या स्वतःच्या आत्म्याबद्दल, परमात्म्याबद्दल, अंतःकरणाबद्दल जाणू शकत नाहीत. परमेश्वराची भक्ती, प्रेम आणि निष्काम सेवाभाव मनुष्य देहातूनच होऊ शकतो. भगवत प्राप्तीसाठी आणि भक्तीसाठीच हा मनुष्य देह आपल्याला अनंत जन्माच्या पुण्यानंतर मिळालेला असतो.
इतर कुत्रं, मांजर या योनींमध्ये भक्ती करता येत नाही. त्यामुळेच हितोपदेशमध्ये म्हटलं आहे, आहार निद्रा भय मैथुनं च सामान्यमेतत् पशुभिर्नराणां धर्मो हि तेषामधिको विशेषो धर्मेण हीनाः पशुभिः समानाः. आहार, निद्रा, भय आणि मैथुन हे तर पशुसुद्धा करतात. हे पशु आणि मनुष्यांमध्ये समान आहे. फरक फक्त एवढा आहे, मनुष्याला धर्मानुसार कर्म करण्याचा अधिकार आहे. बिना धर्माचं मनुष्य हा पशु समान आहे. परमेश्वराने मनुष्याला जी ज्ञानशक्ती दिली आहे ती पशूंना दिलेली नाही. त्यामुळेच पशु कधीही भजन कीर्तन करणार नाहीत, आपल्या आत्म्याला जाणून घेणार नाहीत आणि आपल्या स्वतःचं आत्मकल्याण करून परमेश्वर प्राप्ती करू शकणार नाहीत. हा अधिकार इतर कोणत्याच योनीला नाही, देवता योनीला सुद्धा नाही. कर्म करण्याचा अधिकार, भक्ती करण्याचा अधिकार फक्त मनुष्यालाच प्राप्त आहे. त्यामुळेच म्हणतात मनुष्य देह हा देव दुर्लभ आहे. स्वर्गातील देवता या सुद्धा मायेच्या अधीन आहेत. हा मायेचा संसार मृत्यूलोकापासून वरील 7 लोकांपर्यंत आणि मृत्यूलोकाच्या खालील 7 लोकांपर्यंत व्यापलेला आहे. आणि या मायेच्या पलीकडे वैकुंठ आहे, जे भगवंतांचं परमधाम आहे. त्या वैकुंठाचं द्वार हे मनुष्य योनी आहे. मनुष्य योनीनेच तुम्ही परमेश्वरासोबत आपल्या आत्म्याचं मिलन करू शकता आणि या 84 लाख योनीच्या जन्म मृत्यूच्या फेऱ्यापासून सुटका करू शकता. या मायेच्या संसारातून तुम्ही कायमची सुटका करून योग माया क्षेत्रात म्हणजेच परमेश्वराच्या वैकुंठ धामात जाऊ शकता. एकदा जर तुम्ही वैकुंठ धामात गेला तर तुम्हाला पुन्हा या संसारामध्ये यावे लागत नाही. तुम्ही आतापर्यंत खूप कथा ऐकल्या असतील. स्वर्गामध्ये सुद्धा माया असते, मायेचा प्रभाव असतो. तिथे सुद्धा काम, क्रोध, लोभ, मोह इत्यादी षडविकार असतात, त्रिदोष असतात, गुणांमध्ये भेद असतात. त्यामुळेच देव असुर संग्राम होतात, तिथेही युद्ध होतात. तिथे सुद्धा जी आपल्या आत्म्याला पाहिजे ती खरी आनंदाची प्राप्ती नसते, खरं सुख तिथेही नसतं.
ते आत्म्याचं सुख हे फक्त परमात्म्यामध्येच आहे. तो दिव्य आनंद, या दिव्य आनंदाचीच आपण अनंत जन्मापासून वाट पाहत आहोत. त्या दिव्य आनंदासाठी आपण इकडे तिकडे भटकत आहोत. तो दिव्य आनंद फक्त आत्मा परमात्माच्या मिलनामध्येच आहे, जो सर्व संत महापुरुषांना भेटलेला आहे. आपली आत्मा ही त्याच मार्गावरती आहे. भक्तीनेच तो दिव्य प्रेमानंद आपल्याला भेटू शकतो, जो या संसारात कुठेही नाही. सध्याचं युग म्हणजे कलियुग. एकूण 4 युग आहेत: सतयुग, त्रेतायुग, द्वापरयुग आणि कलियुग. आता आपण कलियुगाच्या प्रथम चरणात आहोत. या कलियुगामध्ये परमेश्वर प्राप्ती ही अत्यंत सुलभ असते, अत्यंत सोपी असते. इतर तिन्ही युगांमध्ये हजारो लाखो वर्षांच्या तपस्या केल्यानंतर परमेश्वराची प्राप्ती होते. पण या कलियुगामध्ये मनुष्याची बुद्धी क्षीण असते, कमी असते. त्यामुळे फक्त परमेश्वराच्या नामस्मरणाने, नामजपाने, फक्त भजनाने, कीर्तनाने तुम्हाला परमेश्वर प्राप्ती होऊ शकते. कलियुगामध्ये तुम्हाला कुठेही इतरत्र जाण्याची गरज नाही. गुहेत बसून हजारो वर्ष तपस्या करायची गरज नाही. तुम्ही जे तुमचे कर्तव्य करत आहात ते करत करत फक्त मनामध्ये परमेश्वराचं नामस्मरण, त्यांचं चिंतन पाहिजे. बघा, फक्त परमेश्वराच्या नामाने, त्यांच्या ध्यानाने तुम्ही या कलियुगामध्ये परमेश्वर प्राप्ती करू शकता आणि या जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून कायमची सुटका करून घेऊ शकता. त्यामुळेच स्वर्गातील देवी देवतासुद्धा कलियुगात मनुष्य योनी भेटण्यासाठी प्रार्थना करीत असतात. त्यामुळे आपल्याला हा जो मानव देह मिळालेला आहे त्याचं सार्थक करा, परमेश्वराची भक्ती करा, नाम जप करा. तुम्ही तुमचं जे कर्तव्य करत आहात ते करत राहावा. फक्त मनामध्ये परमेश्वराबद्दल कायम भक्ती प्रेम असू द्या, ज्याने तुमचं अनंत जन्माचा अशुद्ध अंतःकरण शुद्ध होईल आणि तुमचं अंतःकरण शुद्ध झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या हृदयामध्ये परमेश्वराचा साक्षात्कार होईल.
अशाच आध्यात्मिक व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा Adhyatma Saar YouTube चॅनेलला.